कोपरखैरणे पोलिसांची जबरी चोरीच्या प्रकरणात दोन सराईत आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून दोन लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक केलेले आरोपी म्हणजे राजगोविंद मोरे, सेक्टर पंधरा सानपाडा आणि गुरमीत वीर बलदेव सिंग हे असून त्यांच्या ताब्यातून एक लाख ऐंशी हजार रुपयाची रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. चोरीत वापरलेल्या मोटारसायकलीवरून काही दागिने हस्तगत करण्यात आले. दोन्ही आरोपींवर कोपरखैरणे पोलीस ठाण्यात विविध कलम गुन्हा नोंद असून नेरूळ, दिघा आणि इतर पोलीस ठाण्यामध्येही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश माने तसेच जयराज शिंदे, गोविंद शिंदे, युनिका सानप, मनोहर जाधव आणि राहुल घोंगडे यांच्या पथकाने केले. पोलीस तपासात आरोपींचा गुन्हेगारी इतिहास उघडकीस आला असून इतर गुन्ह्यांबाबतही चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
पोलीस आयुक्त सो Navi Mumbai, पोलीस सह आयुक्त सो, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ एक वाशी यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आम्ही रबाळे ए सी पी यांनी कोपरखैरणे पो पोलीस स्टेशन यांना चैन चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री उन्मेष थिटे तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित मोरे व त्यांची टीम यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथील दोन गुन्हे सी आर नंबर दोनशे पंचावन्न व दोनशे पाचशे पंचावन्न असे दोन चैन चोरीचे गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणलेले आहेत. सदर याच्यामध्ये ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे, त्याचप्रमाणे त्याचा साथीदार रेहान खान हे दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे हा आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्यामध्ये एक मंगळसूत्र व दोन चैन असा एकूण तीन तोळे आठ ग्रॅम वजनाचे एकूण तीन लाख ऐंशी रुपयाचा सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल एक लाख वीस हजार रुपयांची असा एकूण पाच लाख रुपयांचा किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा उघडकीस आलेला आहे त्यामुळे रबाळे उपविभागातील त्याचप्रमाणे Navi Mumbai कमिशनरेटमधील चैन चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्याची आशा आम्ही व्यक्त करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट पुरुषोत्तम कनेजासह प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.